यंदा लोकसभा निवडणुकीत भिवंडीमध्ये शरद पवारांनी बाळ्यामामा नावाचा एक डाव टाकला आणि तो यशस्वी देखील करून दाखवला. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी कुठे मारलंय अशा आशयाचे बॅनर लोकसभा निवडणुकीवेळी भिवंडीत मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले होते. केंद्रात मंत्री राहिलेल्या कपिल पाटलांना शरद पवारांच्या या पठ्ठ्याने लोकसभेला चांगलं चितपट केलं. पण आता बाळ्यामामांचं एक नवं आव्हान चर्चेत आलंय. कपिल पाटलांचा पराभव केल्यानंतर अजूनही बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यातील संघर्ष सुरूच असल्याचं या माध्यमातून दिसतंय. या सर्वच घटनेबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि लोकसभा निवडणुकीत भिवंडी मतदारसंघातून पराभूत झालेले भाजपचे माजी खासदार तसेच केंद्रीय मंत्री राहिलेले कपिल पाटील यांनी नुकतंच एका कार्यक्रमादरम्यान एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली. ते वक्तव्य काय होतं तर मतदारसंघातील नागरिकांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभा मी लढवणार आहे, कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर मुरबाड विधानसभेसाठी मी पक्षाकडे तिकीट मागणार आहे. आता कपिल पाटील यांनी असं वक्तव्य केलं म्हणजे त्यांचे विरोधक असलेले बाळ्यामामा म्हणजेच खासदार सुरेश म्हात्रे त्यावर प्रतिक्रिया देणार नाही असं होऊच शकत नाही. बाळ्यामामांनी त्यांना हिंमत असेल तर मुरबाडमधून निवडणूक लढवूनच दाखवा असं आव्हान भर कार्यक्रमातून आता दिलं. त्यामुळे भिवंडीत राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आले. यंदाची भिवंडी लोकसभा निवडणुकीची लढत ही अत्यंत चुरशीची झाली. भाजपकडून कपिल पाटील तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा हे मैदानात होते. सुरेश म्हात्रे यांना 4,99,464 एवढं मताधिक्य मिळालं, तर भाजपच्या कपिल पाटील यांच्या पारड्यात 4,33,343 इतकी मतं पडली. तब्बल 66,121 मतांनी कपिल पाटलांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे निलेश सांबरे यांनी देखील 2 लाखांचं मताधिक्य मिळवलं. भिवंडी मतदारसंघाच्या इतिहासाचा जर विचार केला तर तो काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ राहिलाय. 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांनी या गडाला सुरुंग लावला आणि ते खासदारपदी निवडून आले. पण 2024ला मात्र पवारांनी खेळी खेळली आणि कपिल पाटलांच्या विरुद्ध आगरी समाजाच्या सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा यांना उमेदवारी देत त्यांचा पत्ता कट केला. सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा हे नेमके कोण आहेत? तर बाळ्यामामा हे आगरी समाजातील एक नेतृत्व, आगरी समाजाच्या युवा वर्गात त्यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. 2009 आणि 2014 या दोन्ही वेळेला त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि निवडून आले. जिल्हा परिषदेच्या जोरावर 2018 मध्ये ते बांधकाम सभापती म्हणून कार्यरत झाले. तोच कार्यकाळ खरा त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरला. त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं पूर्ण झाली आणि मतदारसंघात बाळ्यामामा हे नाव नावारूपाला आलं. मतदारसंघातील अनेक तरुणांना नोकरीच्या संधी त्यांनी उपलब्ध करून दिल्या, त्यामुळे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांना मानतो. शिवसेना फुटली आणि काही काळ त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेतही काम केलं, पण नंतर काही कारणांनी त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याचा निर्णय घेतला आणि आता ते खासदार म्हणून निवडून आलेत.
आता वेध लागले ते सध्या विधानसभेचे आणि त्याच पार्श्वभूमीवर कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यातील वाद, यांच्यातील संघर्ष हा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. कपिल पाटील यांची हिंमत असेल तर त्यांनी मुरबाड मतदारसंघातून उभं राहावं. मी लोकसभेला त्यांना चॅलेंज दिलं होतं आणि मी आजही सांगतो, मतदारांनी त्यांना स्पष्टपणे नाकारले. तुमच्या हातात जवळपास 30 वर्ष सत्ता होती. 30 वर्ष सत्तेत राहून काय केलं? मुरबाड काय, कल्याण काय, कुठेही उभा राहायचं असेल त्या ठिकाणावरून निवडणुकीत उभे राहा. या निवडणुकीत त्यांना माझं खुलं आव्हान आहे. ही जनता आहे, ही तुम्हाला कुठूनही निवडणुकीच्या रिंगणात उभे राहा, पण तुम्हाला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही, असं सुरेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांना उद्देशून म्हटलंय. कपिल पाटील हे 2 वेळा खासदार राहिलेत, त्यामुळे विधानसभेला निवडून येणं त्यांना खरंच अवघड आहे का की सोपं आहे याबद्दल अंदाज लावायचा असेल तर त्यासाठी लोकसभेला त्यांचा पराभव का झाला हे समजून घ्यावं लागेल. भिवंडीमध्ये पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवण्यात कपिल पाटील हे अकार्यक्षम ठरले असं बोललं जातं. त्याबरोबरच बेरोजगारीमुळे नाराज झालेला तरुण वर्ग आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यास पाटील यांना आलेलं अपयश, हे सर्व मुद्दे बाळ्यामामांनी आपल्या प्रचारात घेतले आणि अनेक प्रलंबित विकास कामं पाटील यांच्या कार्यकाळात पूर्ण होऊ शकली नाहीत. हेच महत्त्वाचं कारण कपिल पाटील यांच्या पराभवाला ठरले असं बोललं जातं. त्याशिवाय मुस्लिम मतदारांनी आतापर्यंत काँग्रेसच्या बाजूने मतदान केलं होतं, पण भाजपवर नाराज असलेल्या मुस्लिम समाजाने यंदा महाविकास आघाडी असल्याने आपली मतं ही बाळ्यामामांकडे वळवली. त्याचाही मोठा फटका कपिल पाटलांना यंदा बसलाय. विधानसभेला कपिल पाटील यांनी निवडणूक लढवली तरी भाजप आपली संपूर्ण ताकद पणाला लावेल यात शंका नाही. पण त्याबरोबरच महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष ते कोणत्याही विधानसभेतून मतदारसंघातून निवडणूक लढले तरी त्यांच्या विरोधात नक्कीच ताकदीने एकवटून तेवढ्याच ताकदीचा उमेदवार त्यांच्यासमोर उभा करणार हेही तितकंच सत्य. विधानसभा निवडणूक अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि आता वेगवेगळ्या मतदारसंघातून वेगवेगळ्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात. पण यंदाची विधानसभा निवडणूक ही नक्कीच वेगळी होणार आणि यातून अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळणार हे मात्र नक्की. आता बाळ्यामामांनी दिलेलं हे चॅलेंज कपिल पाटील पूर्ण करणार का आणि त्यांना नेमकी कोणत्या विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळू शकते याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.